अंतीम संस्कारासाठी लाकडांऐवजी गोशाळांमधील गवऱ्यांचा वापर करण्याचं आवाहन केतन शहा यांनी केलं. यासाठी महापालिकेचं सहकार्य लाभलं.
ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंमलबजावणी नियम दोन हजार तेवीस अंतर्गत कार्बन क्रेडिट कार्यक्रम सोलापूर शहर आणि जिल्ह्याअंतर्गत असणाऱ्या गोशाळा महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे साठ, एकोणीसशे शहात्तर तसंच सुधारित अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या अनुषंगानं चार मार्च दोन हजार पंधरा रोजी कायद्याची अंमलबजावणी कडकपणे चालू असल्यानं पोलीस विभागाकडून न्याय वैद्यक गुन्ह्यात जप्त केलेली जनावरं गोशाळांमध्ये दाखल केली जातात. गोवंशाचा ओघ मोठ्या प्रमाणावर गोशाळांकडे वाढला असून गोशाळांचा आर्थिक ताण मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. ही जनावरं संपूर्ण भाकड असतात. या गोमातांचं रक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं असून जिकिरीचं बनलं आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समिती आणि जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंध समितीचे सदस्य केतन शहा यांच्या पुढाकारातून गोशाळांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर देशी राज्य गोमातांचं गोकाष्ठ आणि देशी गोवरी विक्रीसाठी उत्पादन सुरू केलं आहे. यामुळं सोलापूर शहर जिल्ह्यातील गोशाळांना रोजगार निर्मिती तसंच आर्थिक स्वावलंबी होईल. दूध न देणाऱ्या भाकड गोमातांची तसंच हजारो झाडांची कत्तल थांबण्यास मदत होणार आहे. या कामी सोलापूर महानगरपालिकेचं सहकार्य लाभलं. अंतिम संस्कारासाठी लाकडाऐवजी गोवऱ्यांचा वापर करण्याचं आवाहन या प्रसंगी करण्यात आलं.